Don't even bother to explain, he said.
जी करता है तेरी जुल्फों से खेलूं,
'Cause I don't want to hear it. Just get
जी करता है तुझे बाहों में ले लूं।
your shit.
It's Wednesday.
जी करता है तेरी जुल्फों से खेलूं, जी करता है तुझे बाहों।
Don't even bother to explain, he said.
ji करता है तेरी जुल्फों से खेलूं,
'Cause I don't want to hear it. Just get
जी करता है तुझे बाहों में ले लूं।
your shit.
It's Wednesday.
जी करता है तेरी जुल्फों से खेलूं, जी करता है तुझे बाहों।
तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा झाला ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन आला असाल लगेच सबस्क्राईब करून ज्या बाजूला बेल आयकॉन आहे त्याला पण ऑल सेट करून घ्या, म्हणजे जेव्हा व्हिडिओ टाकू तुमचा भाऊ तुम्हाला सगळ्यात आधी नोटिफिकेशन भेटून जाईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे काही यूज केलेले मटेरियल आहे ते सर्व मटेरियलला मी एक पासवर्ड दिलेला आहे आणि ते पासवर्ड तुम्हाला कुठेही या व्हिडिओमध्ये भेटून जाईल. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघायचं आहे. आणि व्हॉट्सअप चॅनल जर आणि तुम्ही फॉलो केलं नसेल तर त्याचं फॉलो करून घ्या. त्याचं पण आपण म्हणजे या व्हिडिओचा जे काही पासवर्ड आहे ते तुम्हाला मी सांगत असतो. आणि टेलिग्राम ग्रुपला सर्व मटेरियल पण दिले आपल्याला भेटत असतात, त्या टेलिग्रामला पण जॉईन नक्की करा. तर चला मग लगेच आपण आजच्या व्हिडिओला जे काय आहे ते एडिट करायला लगेच सुरुवात करू. तर सर्वात आधी काय करायचं आहे, न्यू प्रोजेक्टवरती वरती क्लिक करायचं आहे आणि जे काय मी बीट मार्केटचा व्हिडिओ दिला आहे ते बीट मार्केटचा व्हिडिओ इथून सर्वात आधी ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे काहीसं मी बीट मार्केटचा व्हिडिओ दिलेला आहे ते ॲड करायचा आहे आणि शेवटीला जे काही इंस्टाग्राम म्हणजे कॅपकटचा जे काही लोगो येत असेल ते इथून डिलीट मारून घ्यायचं आहे. आणि आता काय करायचं आहे, सर्वात आधी त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे आणि खालती थोडेसे स्क्रोल डाऊन करून घ्यायचं आहे. इथून तुम्हाला सॉन्ग आणि जे काही व्हिडिओ आहे ते एकीकडे एकीकडे करून घ्यायचं आहे. आता प्रकारे करून घेतल्यानंतर आता काय करायचं आहे, आता बीट कशी द्यायची ते बघा, सर्व लक्ष देऊन ऐका, थोडंसं असं दोन बोटांना झूम करा, काही विषय नाही. आता हे बघू शकता इथं पहिली बीट आहे, आता दुसरी बीट कुठं पडते ते बघूत आपण. तर बघू शकता हे तशी आपल्याला दुसरा आकडा येत आहे, बघू शकता. तर इथं आपण अशा प्रकारे कट मारून घ्यायचं आहे आणि तिसरा पण आकडा आपला कुठे येत आहे ते पण बघून घेऊ, काही विषय नाही. तर बघू शकता तशी आपला तिसरा पण आकडा येत आहे. प्रॉपर द्या, काही विषय नाही, निवांत द्या, गडबड करू नका. तर आता इथून जवळजवळ खूप जास्त बीट आहेत, तर अशा प्रकारे पटापट मी देऊन घेतो. तुम्ही एकदम निवांत बीट मागे मोरी नका होऊ देऊ. तर मी पटापट देऊन घेतो सर्व बीटा आणि तुम्हाला त्यानंतर विषय काय करायचा ते सांगतो. पाचवी झाली तर सहावी आणि इथं सातवी आणि इथं आठवी आणि इथं नववी, दहावी, अकरावी, बारावी, अशा प्रकारे सगळ्या बीट तुम्ही देऊन घ्या. मी काही बीट करून दाखवलेलंच आहे तुम्हाला. तर आता त्या बीट तुम्ही सर्व कट मारून घेतल्यानंतर काय करायचं आहे, जे काय पहिला फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. फोटो म्हणू शकता किंवा आपली पहिली बीट म्हणू शकता, तर त्यावरती क्लिक करायचं आहे. इथून रिपीटचं जे काही ऑप्शन भेटून जाईल तुम्हाला, बघू शकता तशी. तर यावर क्लिक करायचं आहे आणि काय करायचं आहे, ज्या फोटोवरती तुम्हाला व्हिडिओ करायचा आहे ते कोणता पण फोटो एक अशा प्रकारे सिलेक्ट करायचा आहे आणि याला दोन बोटांना अशा प्रकारे झूम बरोबर फोटोवरती लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तशाच प्रकारे चमके मारून आपल्याला घ्यायचं आहे. तर काय करतो ते पण फोटो अशा प्रकारे. तर अशा प्रकारे जे काही आता सर्व बीटप्रमाणे तुम्ही फोटो रिपीट मारून घ्या. तर मी रिपीट पण मारून दाखवलेलंच आहे तुम्हाला आणि तरी पण मी कोणत्या राणी काही विषय नाही, पण तुम्ही व्हिडिओला कुठे स्किप नका करू, कारण समजणार नाही, कारण आपण थोडंसं हे शिकत आहोत. तर अशा प्रकारे जे काही फोटो आहेत ते आपण सर्व मारून घ्यायचे आहे. तर मी काहीसे फोटो तुम्हाला रिपीटच मारून दाखवलेच असतील अशा प्रकारे, काही विषय नाही. तर अशा प्रकारे रिपीट मारून घ्या. एक मारल्यानंतर ती टाप पडली त्यात मला एक तुम्हाला एक असा म्हणजे बाण दिसत असेल तर त्या बाणावरती क्लिक करायचं आहे. शकता येत तशी तशी त्या बाणावरती क्लिक करायचं आहे आणि आता लाईटिंग लाईट इफेक्टवरती यायचं आहे वरती या लाईनीमध्ये आणि इथून थोडंसं खालती यायचं आहे आणि तुम्हाला तशी हा इफेक्ट बघू शकता. हा तर हा इफेक्ट आपल्याला द्यायचा आहे. तर तुम्हाला मी काय करतो, थोडंसं वेट करतो, स्लो करत आहे. ती इफेक्ट ॲनिमेशन म्हणजे मग शकता ती आपला ओपन झाला आहे. तर त्या प्रकारे त्यावरती क्लिक करायचं आहे. जे काही खालची लाईन आहे ती सगळी मायनस करायची, वरती ते तशी राईटवरती क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे आता सगळे जे काही जिथं आपले अधिक पडत आहे ते तिथं आपण अशा प्रकारे हा देऊन घ्यायचं आहे आणि राईटवरती क्लिक करायचं आहे. डबल जिथं जिथं आपली फोटो फोटो नाही होणार तर जिथं जिथं होतील ते तिथं आपण अशा प्रकारे देऊन राईटवरती क्लिक करून घ्यायचं आहे तुम्ही. तर अशा प्रकारे सर्व याला आपण अशा प्रकारे देऊन घ्या आणि त्यानंतर ॲनिमेशन कसे द्यायचे ते सांगतो, घ्यायचे तो सर्वात आधी आणि जे काही व्हिडिओ केलेला आहे ते सर्वात आधी अशा प्रकारे ओपन करतो. तर सर्वात आधी जे काय पहिला फोटो आहे त्या पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. तशी ॲनिमेशनमध्ये इनमध्ये तुम्हाला थांबायचं आहे. इनमध्ये बघू शकता तशी हा इफेक्ट द्यायचा आहे आणि राईटवरती क्लिक करायचं आहे. त्याच्या पुढच्या फोटोला जायचं आहे, डबल ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. इथेच तुम्हाला हा इफेक्ट भेटून जाईल, बघू शकता. हा इफेक्ट द्यायचा आहे आणि राईटवरती क्लिक करायचं आहे. इथं थोडंसं झूम करतो म्हणजे तुम्हाला समजेल. आणि दोन फोटोला गेल्यानंतर जे काय तिसरा फोटो आहे त्यावर क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, कांबोमध्ये यायचं आहे, कांबोमध्ये इथून पेन राऊंड वन द्यायचा आहे आणि त्याच्या पुढच्या फोटोला डबल पेन राऊंड टू द्यायचा आहे आणि डबल पेन राऊंड वन द्यायचा आहे, त्याच्या पुढच्याला डबल पेन राऊंड टू द्यायचा आहे आणि डबल त्याच्या पुढच्या फोटोला पेन राऊंड वन द्यायचा आहे आणि डबल त्याच्या पुढच्या फोटोला पेन राऊंड टू द्यायचा आहे आणि डबल त्याच्या पुढच्या फोटोला जे काय आहे ते पेन राऊंड वन द्यायचं आहे आणि डबल पेन राऊंड टू द्यायचा आहे, डबल पेन राऊंड वन द्यायचा आहे, पेन राऊंड टू द्यायचा आहे. आता इथं बघू शकता जिथे जिथे आपले बारीक फोटो आहेत पर्यंत आपल्याला हे अशा प्रकारे देऊन घ्यायचं आहे, pen round pen round two, pen round one, pen round two. आणि त्यानंतर हे बारीक बारीक संपल्यानंतर एक मोठा फोटो आहे तर त्यात यायचं आहे, त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे आणि इथून स्पीड आणि स्लाईड हा इफेक्ट द्यायचा आहे आणि राईटवरती खाली क्लिक करायचं आहे. आता काय करायचं, पुढे जायचं आहे. तर हे मोठा फोटो संपल्यानंतर इथून डबल बारीक फोटो येतील, तर त्या बारीक फोटोवरती काय क्लिक करायचं आहे आपल्याला आणि डबल ॲनिमेशनमध्ये जायचं आहे आणि इथून तुम्हाला काय करायचं आहे, रोप वेअर पिकर हा इफेक्ट द्यायचा आहे आणि राईटवरती क्लिक करू शकता किंवा अशा प्रकारे पुढच्या फोटोवर जाऊ शकता. तर डबल त्या दोन फोटोला रोप वेअर पिकर द्यायचा आहे आणि त्याच्या जे काय पुढचा फोटो येईल तर त्याला आपण हा इफेक्ट द्यायचा.
तर ही द्यायचं आहे आणि काय करायचं आहे, थोडंसं वेट करा कारण आपण माझ्या तर अशा प्रकारे क्लिक दिला आहे आणि त्याच्या काही कोणता आहे ते मला आणि त्याच्या जे का पुढचा फोटो आहे त्याला या त्या फोटोवर क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, कांबूनमध्ये यायचं आहे, दोन फुटला रोप द्यायचा आहे आणि पुढे त्याला हाईट द्यायचा आहे स्क्रीनवरती. तर डबल त्याच्या पुढच्या फुटला जायचं आहे आणि कांबूमध्ये यायचं आहे. जे काही आपण आधी वापरला होता तर हा इथे तर हा स्पीड द्यायचा आहे आणि राईटवरती क्लिक करायचं आहे. डबल राईटवरती क्लिक केल्यानंतर आता डबल त्याच्या पुढचे जे काही फोटो आहेत म्हणजे हा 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 तर हा हा दोन फोटो आहे तर याला पुन्हा तीन म्हणजे रो क्रिटिकल या दोन फुटला द्यायचा आहे आणि याला डबल हाईट द्यायचा आहे आणि डबल त्याच्या ज्या काय पुढचा फोटो आहे तर त्याला आधी जे वापरले होते तर तेच कंपाऊंड हाईट राईटवरती क्लिक करायचं आहे आणि जे काही शेवटचा फोटो आहे त्या घेऊन राईटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर आता एवढं काम केल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, थोडंसं मी बारीक करून घेतो म्हणजे मला समजेल प्रॉपरपणाने. त्यातनं इफेक्टमध्ये जायचं आहे आणि काय करायचं आहे, पुढे जायचं आहे. तर तशी आपले तिथून बारीक फोटो आहे सुरू तर तिथे याचा ओव्हर बारीक त्या आणि त्यानंतर इथं व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. थोडंसं नेट स्लो आहे भावांनो, वेट करा, काही विषय नाही. व्हिडिओ इफेक्टमध्ये नाही भावांनो, सॉरी, बॉल इफेक्टमध्ये यायचं आहे आणि इथून ग्लोईंगमध्ये यायचं आहे, वरती येत लाईनवरती क्लिक करायचं आहे आणि थोडंसं वेट करायचं आहे. मग तुम्ही त्यानंतर, कारण नेट स्लो करत आहे त्यामुळं थोडंसं वेट करत राहा, काही विषय नाही. व्हिडिओ थोडासा लांब होईल पण स्किप न करता बघा, कारण तुम्हाला समजणार नाही कोणता इफेक्ट कुठं काय द्यायचं आहे ते. तर एवढं काम केल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, थोडंसं आता जे काय मी इफेक्ट वापरलेला आहे पाहतो आणि तुम्हाला इथं बघू शकता हा इफेक्टची आपल्याला द्यायचा आहे. हे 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 शकता हा इफेक्ट. तर हा इफेक्टवरती क्लिक करायचं आहे आणि वरती राईटवरती क्लिक करायचं आहे. याची जी काही लेंथ आहे आपण थोडीशी म्हणजे चार पाच फूटला लावून घ्यायची आहे आणि राईटवरती क्लिक करायचं आहे आणि डबल थोडंसं पुढे जायचं आहे दोन फूटमध्ये सोडून आणि डबल आपल्याला तिथं द्यायचं आहे आणि राईटवरती क्लिक करायचं आहे आणि डबल जे काही इथून मोठा फोटो येईल तर तिथे यायचं आहे आणि इथून काय करायचं आहे आपल्याला थोडंसं वेट करा, हां तिथे यायचं आहे आणि व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करायचं आहे आणि इथून ट्रेनिंगमध्येच थांबू शकता तुम्ही. हा तुम्हाला दिसत असेल लक हाताली हा इथे हा फील द्यायचा आहे, राईटवरती क्लिक करायचं आहे आणि याच्यावरती डबल त्या याच्यावरती क्लिक करायचं आहे, ॲडजस्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि जे काही वरची लाईन आहे ती बरोबर इथून तीस पर्यंत आपण देऊन घ्यायची आणि जायचं क्लिक करायचं आहे आणि याची जे काही लेंथ आहे बरोबर एका फोटोला आपल्या लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर थांबायचं आहे. डबल व्हिडिओ व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे आणि इथून वरती स्क्रोल डाऊन करून घ्यायचं आहे. इथे एकदम शेवटीला तुम्हाला स्पीडचं जे ऑप्शन येईल बघू शकता स्पीडचं आहे, तर त्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला एक नंबरला साईड दिसून जाईल, बघू शकता ते तशी दिसलाच असेल. तर वेट करा, थोडंसं नेट म्हणजे स्लो चालत आहे. हां, बघू शकता भावांनो, ओपन झालेला आहे आपला. तर यावरती क्लिक करायचं आहे, राईटवरती क्लिक करायची आहे. याची जे काही लेंथ आहे ते पर्यंत आता व्हिडिओ आहे तिथपर्यंत वाढून घ्यायची आहे आणि ॲडजस्ट ऑप्शन द्यायचं आहे आणि जे काही खालची लाईन आहे ती एकदम शून्य करून घ्यायची आहे आणि जे काही वरची लाईन आहे तर वरची लाईन आपण आपल्या फोटोच्या हिशोबात लावून घ्यायची आहे. तर मी बरोबर अशा प्रकारे लावून घेतो फोटोच्या हिशोबात आणि राईटवरती क्लिक करतो. आणि त्यानंतर आता काय करायचं आहे, आता आपला व्हिडिओ एकदम प्रॉपरपणाने बनवून रेडी झालेला आहे. तर हा व्हिडिओ एक्सपोर्ट कसा करायचा आहे, वर इथं शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि जे काही आजचा व्हिडिओ आहे ते एक्सपोर्टला लगेच चालू आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तर कसं कसा वाटला व्हिडिओ काय नाही कमेंटमध्ये मला सांगून जा. मग भेटतो त्या एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जे काही आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे ते सर्व बघत राहा आणि एडिटिंग शिका. तर चला मग भेटू एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.